नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बोरोसिलिकेट पासून बनवलेल्या काचेच्या वस्तू पाहणार आहोत. दिवाळी आहे, दिवाळी निमित्त गिफ्ट करण्यासाठी या व्हिडिओमध्ये आपण बरंच काही गोष्टी आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे, स्किप न करता पूर्ण एंड पर्यंत नक्कीच बघा. या दिवाळीमध्ये तुम्हाला काही वेगळं गिफ्ट करायचं असेल तर त्यासाठी गिफ्टिंगसाठी बरेच ऑप्शन आहे आणि आता सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे बोरोसिलिकेट काचेपासून बनवलेले दिवे, तर ते सुद्धा या व्हिडिओमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे.
मी चैताली तांडेल शिंदे. आज आपण आहोत दादरला. आम्ही बोरोसिलिकेट ग्लासेसच्या हे दिवे हंडी सगळे बनवतो. आमची कंपनी आहे अ, उपवनला आणि आम्ही रिसेलिंगला वगैरे सुद्धा देतो.
अच्छा.
त्याच्यानंतर अ, ही सगळी बोरोसिलिकेट म्हणजे मेन म्हणजे काय, तर ही काच असते हीट रेसिस्टंट असते.
हा. अच्छा.
हा, त्याच्यामुळे ही जर तुम्ही अ, ह्याच्यामध्ये जर पेटवला दिवा तर ती तडकत नाही.
अच्छा.
हा, आणि तुम्ही कंटिन्यू कितीही तास, म्हणजे उदाहरणार्थ आमच्याकडे हा छत्तीस तासाचा दिवा आहे, हा तुम्ही जर दीड दिवस जरी कंटिन्यू पेटवला तरी काही प्रॉब्लेम येत नाही.
हा नवरात्रीमध्ये बराच सेल झाला असेल.
हो, नवरात्रीमध्ये किंवा गणपतीमध्ये ज- अं, तो कंटिन्यू म्हणजे सारखं सारखं तेल टाकायची गरज पडत नाही त्याला, तसं आहे.
हो. बरोबर.
आणि ही काच असते ती साफ करायला म्हणजे एकदम सोपी असते.
हा.
साध्या डिशवॉशने तुम्ही साफ करू शकता.
हे वैशिष्ट्य आहे त्याचं.
हा, हे वैशिष्ट्य आहे.
बरोबर.
आणि थोडं दिसायलाही सुंदर देतं.
आणि दिसायला पण छान वाटतं.
म- खास करून भेटवस्तू द्यायची असेल, रिटर्न गिफ्ट असेल किंवा येत्या पाडव्यासाठी कोणाला हवं असेल, भाऊबीजेला कोणाला हवं असेल तर आपण ह्या गिफ्टिंगसाठी चांगल्या रेंजमध्ये आमच्याकडे वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत.
बरोबर. हो. बरोबर.
म्हणजे अगदी कमी पासून तुम्ही मोठ्या मोठे घेऊ शकता. अं, हा, युनिक गिफ्ट आहे, म्हणजे कोणाला दिलं तर समोरच्याला नक्कीच आनंद होईल याची गॅरंटी म्हणजे आम्ही जवळजवळ घेऊ शकतो.
अच्छा, युनिक गिफ्ट आहे ना, युनिक गिफ्ट आहे, काहीतरी वेगळं आहे. बरोबर.
अं, त्याच्यानंतर आता आम्ही सुरुवात क- मी आता करते ते इथून.
हा.
हा आहे आमचा अं, अखंड दिवा, जसा बाहेर मार्केटमध्ये मिळतो तसाच आहे. फक्त ह्याच्यामध्ये वेगळं काय आहे तर आम्ही ही काच बनवली आहे, बोरोसिलिकेटची काच आहे.
हो.
कारण ह्या दिव्याबरोबर जी काच मिळते ती तडक तडकते लवकर, पण ही जी बोरोसिलिकेट काच आहे ही तडकणार नाही.
बरोबर.
ही प्लेन पण तुम्हाला मिळते किंवा ह्याच्यामध्ये जर तुम्हाला वेगवेगळ्या इमेजेस हवे असतील तर आम्ही बनवून सुद्धा देतो.
अच्छा. हा. आता श्री स्वामी समर्थ आहे, याच्या जागी जर दुसरं काय घ्यायचं असेल तर मिळेल.
हा, गणपती हवा असेल, लक्ष्मी हवी असेल, उदाहरणार्थ हा, जर ती कटिंग होत असेल तर आम्ही करून देतो.
म्हणजे कुणाचं कुलदैवत असेल तर ते सुद्धा मिळेल. करून द्या. याचं रिफ्लेक्शन पडतं ना ताई?
हा, हो, रिफ्लेक्शन पडतं. ही अशी महालक्ष्मी पण आहे, साईबाबा आहे किंवा बरेच ऑप्शन आहेत.
अरे वा, छान.
तुम्ही मला कॉन्टॅक्ट केला तर मी तुम्हाला सांगू शकते की एक्झॅक्ट किती काय काय आहे ते.
हम्म. बरोबर.
त्याच्यानंतर हे अं, ज्याला काचेचा दिवा नको असतो पण अं, स्ट- पितळेचा हवा असतो त्याच्यासाठी आम्ही हे वेगळं आणलेलं आहे.
हा. अच्छा.
हा मोठा दिवा, हा पण साधारण चोवीस तास चालतो, प्युअर ब्रास आहे.
हा प्युअर ब्रास आहे. छान.
आणि ही बोरोसिलिकेटची हंडी आहे त्याच्यावर.
छान.
त्याच्यानंतर प्लेन हंड्या पण आमच्याकडे आहेत. तीन साईज मध्ये येतात, साधारण चार साईज मध्ये म्हटलं तरी चालेल. ही एक छोटी साईज आहे सगळ्यात.
हा. बरोबर. हा, देवघरामध्ये नॉर्मली.
त्याच्या हा, ही एक त्याच्यापेक्षा मोठी आहे, ही एक मीडियम साईज आहे आणि ही सगळ्यात मोठी आहे. याच्यापेक्षा मोठे हवे असतील तरी आम्ही बनवून देतो.
अच्छा.
हा, त्याच्यानंतर आहे हे दिवे, हे चोवीस तास किंवा छत्तीस तास असे चालतात.
अच्छा.
त्याच्यामध्ये हा पूर्ण सेट येतो. हा सेट आहे तुम्हाला बाराशे पर्यंत येईल आणि हा मोठा सेट सतराशे रुपयापर्यंत येतो.
छान.
त्याच्यानंतर आहे ही अत्तरदाणे.
हा.
हळदी कुंकू वगैरे जे लेडीज लोक घालतात त्याच्यामध्ये अत्तर लावायला हे बरं पडतं.
बरोबर. अच्छा.
हा आमचा पूजा सेट आहे. ह्याच्यामध्ये घंटी, पळी पंचपात्र, तांब्या भांड किंवा हे आपलं दिव्या आणि हे हंडी, हळद कुंकूसाठी.
बरोबर. पूर्ण सेट आहे. गिफ्टिंग साठी पण छान आहे तो.
हा, गिफ्टिंगसाठी बेस्ट आहे ऑप्शन.
भाऊ बीजेला वगैरे गिफ्टिंग साठी देऊ शकता.
हो, बेस्ट आहे ऑप्शन. किंवा आता लग्न सराई सुरू होईल त्याच्यासाठी रुखवतात ठेवायला किंवा गिफ्ट द्यायला बेस्ट ऑप्शन आहे.
बरोबर. हो. हम्म.
त्याच्यानंतर आमच्याकडे हे हळद कुंकू स्टँड आहे.
हम्म.
हा सुगंधी दीप आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही वरती कापूर टाकू शकता किंवा पाणी टाकून त्याच्यात सेंटेड ऑइल टाकू शकता.
अच्छा. हा.
थोडक्यात तो एक ॲरोमा दीप असं म्हणू शकता तुम्ही त्याला.
छान. फ्रॅग्रन्स येतो त्याचा.
हा, फ्रॅग्रन्स येतो.
छान.
ही एक नवीन डिझाईनची हंडी केली आहे आम्ही गोल साईज मध्ये.
हा. अच्छा.
ह्याच्यामध्ये दोन साईज आहेत, एक छोटी आणि एक मोठी. त्याच्यानंतर हे जे एक नवीन प्रकारचं केलं आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही झाड लावू शकता.
अच्छा.
ही कुंडीसारखं आहे.
अच्छा. असं कोट लिहिलेलं आहे त्यावर.
हा, नंतर मग ही समई आहे.
बरोबर. हा.
ह्या समईला तुम्ही अशी मोठ्या साईज मध्ये समई कव्हर येतं.
अच्छा.
हा, आम्ही आतापर्यंत साधारण दीड फुटापर्यंत समई कव्हर बनवून दिलेलं आहे. हा, कस्टमायझेशन आहे, कारण कोणाचं म्हणजे ही वरचा साईज फुल मोठं असतं समईचं, कधी बेस मोठा असतो, मग ते कस्टमाइज करून आम्ही देतो.
वा, म्हणजे कस्टमायझेशन अवेलेबल आहे. बरोबर. बरोबर.
आणि ह्याची किंमत
म्हणजे तुम्ही तुमची समय घेऊन या आणि त्यावरती तुम्ही कस्टमाइज करून अंडी करू.
हा त्याचं ते कस्टमाइज करून घ्या, किंवा ही पूर्ण साईज अशाच असा सेट हवा असेल तरी आम्ही देऊ शकतो.
बरोबर.
त्याच्यानंतर हा अशा प्रकारे आम्ही हे बनवलंय समई कव्हर.
हा, बरोबर.
हा,
आणि किती दिवसात बनवून होतं हे?
एक आठवडाभर लागतो साधारण.
एका आठवड्यात होऊन जाईल.
हा, होऊन जातं.
ठीक.
आता त्याच्यानंतर हा पाच ह्याचा लामण दिवा आहे.
लांबन दिवा.
हा, हा मयूरदीप म्हणतात ह्याला.
अच्छा.
हा स्टँड लामण दिवा आहे. ही समई आहे. समईमध्ये छोटी साईज, मोठी साईज दोन्ही अवेलेबल आहेत.
छान.
त्याच्यानंतर ह्या दिवाळीसाठी आम्ही पणत्या घेऊन आलेलो आहोत.
हा, वा, सुंदर.
हा, त्याच्यानंतर आहे ह्या ट्रॉफीज आहेत.
अच्छा.
ह्याला टेबल ट्रॉफी असं म्हणतात.
अच्छा.
हा, ह्या तुम्ही डॅशबोर्डवर ठेवायला वापरू शकता किंवा गिफ्टिंगसाठी किंवा कॉर्पोरेटसाठी गिफ्टिंगसाठी वगैरे त्या बेस्ट आहेत.
बरोबर. यामध्ये दोन साईज आहे ना?
त्याच्यामध्ये दोन साईज आहेत आणि वेगळे वेगळे प्रिंट करून मिळेल, जी हवी तशी तुम्हाला.
छान.
नाव वगैरे टाकून हवं असेल तर तसंही मिळू शकेल.
अच्छा.
मग हे गणपती, हा त्याच्यासाठी, हो दिवाळीसाठी.
हा, हे छान आहे. आता कॉर्पोरेट गिफ्टिंगला बरेच ऑर्डर देतात ना दिवाळीसाठी. बरोबर. आणि उत्तम पर्याय आहे.
त्याच्यानंतर हा त्याच्यानंतर हे आमचे त्याला म्हणता येईल गणपती आहेत काचेचे.
बरोबर.
हे गिफ्टिंगसाठी किंवा तुम्ही डॅशबोर्डवर ठेवायला, जसं आता पाडव्याला वगैरे दिवाळीसाठी कोण नव्या गाड्या घेतील तर त्यांना डॅशबोर्डवर ठेवायला हा एक परफेक्ट ऑप्शन आहे.
हो. बरोबर. हो. परफेक्ट ऑप्शन आणि कलरफुल आहेत.
त्याच्यानंतर कलरफुल आहेत आणि वेगवेगळे कलर आहेत. हे असे दोन टू साइड फेसचे आहेत, दोन साइडने फेस आहे बघा.
हा, टू पेअर. बरोबर. हे कार मध्ये ठेवण्यासाठी उत्तम आहे.
हा, हा इथून दोन्ही बाजूने चेहरा आहे त्याच्या, तर तो तुम्ही घेऊ शकता.
दोन्ही बाजूने दिसते. बरोबर. छान.
त्याच्यानंतर राधाकृष्ण आहेत,
वा, गिफ्टिंग साठी पण खूप छान छान ऑप्शन आहे.
खूप ऑप्शन आहेत.
आता ताई यांच्या किमती काय काय आहेत एक एकाच्या आपण जाणून घेऊया.
हा, किंमत म्हणजे आता ही सुरुवात आमच्या सगळ्यात कमी म्हटलं तर हा दोनशेचा दिवा आहे.
हा,
हा पूर्ण सेट येतो तीन हजाराला, पूजा सेट पूर्ण सेट आहे.
तीन हजारचा पूर्ण सेट आहे, पूजा सेट. छान.
ह्याच्यामध्ये पळी, पंचपात्र, घंटी हे सगळे नऊ आठ नऊ इन्क्लुड्स आहेत आयटम्स.
बरोबर. आता लग्न सराई सुद्धा येते.
हो, आणि त्याच्यानंतर ही हंडी आहे सहाशे रुपयाची. हा सेट आहे चौदाशे रुपयाचा, हा पण चौदाशेचा आहे, हा बाराशेचा आहे, हा सतराशेचा आहे.
अच्छा. अच्छा.
त्याच्यानंतर ही आठशेची आहे, ही आठशेची आहे.
हा. अच्छा.
आणि ही समई जर तुम्ही समई कवर नुसते आहे या साईजची जर घेतली तर अडीच हजारापर्यंत येतं.
बरोबर.
जर तुम्हाला विथ समई हवं असेल तर साडेतीन हजार रुपये जाते.
बरोबर.
ठीक आहे.
आणि त्यानंतर हे अं, लामण दिवा.
ही लामण हा फोर स्टँड लामण दिवा दीड हजारापर्यंत पडेल.
अच्छा, मयूर मयूर दिवा.
मयूरदीप आहे आठशे रुपयाचा आणि हा आहे आठशे रुपयाचा.
अच्छा. अच्छा, आणि हे अं,
हे हे चारशे रुपयापर्यंत आहेत.
अच्छा, चारशे रुपयापर्यंत.
आहेत.
अच्छा, हे कितीचे?
त्याच्यानंतर हे जसे चारशेचे, कोणती पण घेतली तर चारशे रुपयाची आहे.
चारशे. अच्छा, छान.
आणि ह्याच्यापैकी हे जे आहेत हे पंटी दीडशे रुपयाला दोन असं सेट आहे.
हे पंती. अच्छा, जोडी आहे.
हो, जोडी येऊ शकते.
छान. आणि त्यानंतर हे?
हा साडेतीनशेचा आहे, हा चारशेचा आहे, चार सेट फोरचा.
अच्छा, वा, सुंदर सुंदर आहे बघा ऑप्शन.
हा
आणि जर कोणाला हे घ्यायचे असतील तर ताई तुमचा नंबर एक सांगाल का?
हा माझा नंबर आहे nine eight three three seven nine eight zero two six. आणि तुम्हाला रिसेलिंगला पण मिळू शकतं. आम्ही कुठ मुंबईला कुठेही कुरिअर करतो.
अच्छा. अच्छा, म्हणजे तुम्ही मॅन्युफॅक्चर आहात.
हो, आम्ही मॅन्युफॅक्चरर आहे.
म्हणजे एवढं बोलू शकतो की आपण मुंबईमध्ये कुठेही बोरोसिलिकेट मिळत असेल त्याच्यापेक्षा तुमच्याकडे स्वस्तच मिळेल.
हा, हो हो, बेस्ट आहे. हा, ठाण्याला आमची कंपनी आहे, कधी पण तुम्ही व्हिजिट करू शकता.
अच्छा.
आणि बेस्ट म्हणजे एक सांगायचं होतं की मोस्टली दिव्यावर आपण जी तेल वापरतो तर त्याच्याने काजळी पकडते, काळा पकडतं.
हो, बोला ना.
तर हे जे तेल आम्ही आमचे एक सहकारी आहेत मिती ऑर्गनाइज ऑर्गॅनिक्स म्हणून, त्यांनी हे बनवलेलं आहे.
बरोबर. अच्छा.
तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यांच्याकडून घेऊ शकता, म्हणजे त्यांच्यावर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
अच्छा, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
हा,
अच्छा. हे कोणाला पर्सनली येऊन घ्यायचं असेल तर तुमचा पत्ता एकच सांगू शकाल?
पत्ता आमचा उपवनला कंपनी आहे, बैठे बैठेगाळा तीनशे चार, आविष्कार म्हणून तिथे कंपनी आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर मी तुम्हाला लोकेशन आणि ऍड्रेस पाठवून देईल.
होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye.